या ठिकाणी याच भागातले जिजाऊ नगर माणिक चौक परि परिसरामध्ये राहणारे धाराशिवचे माजी नगरसेवक गटनेते नाना धतुरे साहेब या ठिकाणी भेटलेले आहेत. आपण त्यांना विचारूया या भागामध्ये कशा पद्धतीने हे रोड मंजूर झाला, हे पूल पुलाचं काम किती रुपयाचं त्यांना विचारूया, कारण त्या भागामध्ये राहतात आणि या भागामध्ये काय काय अडचणी येतात ते आपण त्यांना विचारूया. नाना, काय अडचणी तुम्हाला त्या वाटतात?
हे या पुलाचं काम जवळजवळ दीड वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे, तरी कॅप्टन बागल यांनी अडवलेलं आहे. आम्ही सी ओ मॅडमला भेटलो, त्यांना सांगितलं, कलेक्टर साहेबाला सांगितलं की बाबा हा रोड मोठा रोड आहे, माणिक चौक ते जिजाऊ नगर हा मोठा रोड आहे आणि हा ही पूल जर नाही झालं इथं लोक पडायला लागलेत मोटरसायकलवर जाताना.
मग हे वर्क ऑर्डर झाली असताना कसं काय थांबवलं गेलं? त्यांच्या काय नावावर वगैरे आहे का जमिनी?
पलीकडली जमीन त्यांच्या नावावर आहे, पण ती रस्ता देत नाहीत, पण पैसे उचललेत.
नाही, त्यांच्या पलीकडल्या जमिनीचा भाग सोडा. भोगावती नदीची जागा जी आहे ती कुणाच्या हद्दीमध्ये आता?
आता नगरपालिकेच्या हद्दीत आहे.
मग नगरपालिकेनं त्यांच्या हद्दीत असल्याशिवाय तर वर्क ऑर्डर केलेली नाही.
हो ना, वर्क ऑर्डर झाली पण त्यांनी अडवली.
मग तरी सुद्धा जर हा मग का अडवली, काय कागदपत्र दाखवलेत काय माहिती आहे?
कॅप नाही नाही त्यांनी का अडवली, इकडून घ्या इकडून घ्या. व आधी कसं झालंय, वर्क ऑर्डर झालेली आहे, सगळं झालेलं आहे, रोड मॅप दिलेला आहे आणि आता ती अडवायला लागलेत किंवा इथून जाता येणार नाही म्हणून.
मग तुमच्या गल्लीतल्या लोकांनी काय त्यांना विनंती केली जिल्हाधिकारी साहेबांना?
ते सांगितलं, विनंती केली आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, सीओ मॅडमला विनंती केली, त्यांना जाऊन विनंती केली की बाबा लोकांचं अडचणी दूर होतील.
काय म्हणणं आलं शिवाय मॅडमचं?
ती म्हणले की मी त्यांना बोलवून सांगते करते, असलंच उत्तर आहे.
कधी कधी बोलतात? दीड वर्ष झालं म्हणायला ही ऑर्डर निघून.
दीड वर्ष झालं ऑर्डर निघून त्याच्यावर बजेट पडलंय, पंच्याऐंशी लाख रुपये बजेट गेल्या ह्याच्यात पडलेलं आहे डीपीडीसी मध्ये गेल्या दीड वर्ष.
मग दीड वर्ष म्हणजे डीपीडीसी पंच्याऐंशी लाख रुपये बजेट पडून सुद्धा या कामाला दिरंगाई लागते.
हम्म. चालेल.
मग आता अचानक निवडून हे फड मॅडम जे आहेत ती बदली होऊन बी जाऊ शकतात, कारण त्यांचा तीन वर्षाचा काळ असतो. मग एका कामाला दीड दीड वर्ष जर असा विलंब लागत असेल तर पुन्हा हे काम पेंडिंग मध्येच पडेल ना.
हा, पेंडिंग मध्येच पडलं ना आता.
म्हणजे अशा निष्क्रिय मॅडमने शहराकडे दुर्लक्ष केल्यामुळे पूर्ण शहराचं वन वनवाटोळ झालं, उद्ध्वस्त झाले पूर्ण रोड.
आज निष्क्रिय केलेलं आहे. झाले झाले झाले.
आणि अशा अधिकारी मग उस्मानाबाद शहरासाठी असावे का?
नसावे.
नसावे. हे गट विकास अधिकारी माजी सॉरी गटनेते आहेत, नगरपालिकेचे माजी गटनेते, आणि हे जाणकार अनुभवी यांच्या काळामध्ये खरं ना ना तुमच्या काळामध्ये असं होतं का?
पाय काहीच नव्हतं.
हा
पाईपलाईन आणली उजनीवरून आम्ही त्यावेळेस.
बर, चांगले काम तुमच्या काळामध्ये झाले.
मग चांगले काम आम्ही झाले.
आताच्या नगरसेवकामध्ये आणि आताच्या शिवो मध्ये काय फरक आहे हो पहिल्या तर आता?
काय काय नाही काय नाही, प- भरपूर फरक आहे. कामाची पद्धतच नाही, कामच करत नाही तर पगारी फुकट खाते.
म्हणजे पगारी फुकट खाता बघा.
हा रोड सुद्धा त्यांनी के- नुसतं मुरुम सुद्धा टाकला नाही.
हे बी मंजूर झाला म्हणाला तुम्ही.
मंजूर आहे ही सुद्धा.
बर बर,
डीपी रोड आहे, डीपी रोड बारा मीटरचा.
मुरुम सुद्धा टाकला नाही, ह्या रस्त्यावरून येणं जाणं सुद्धा करता येत नाही.
नाही नाही नाही, करता येत नाही, पाऊस पडल्यावर पडतो.
मी आलो ह्या रस्त्याने पण गाडी सुद्धा दुचाकी गाडी चालत नाही, फोर व्हीलरचं तर अवघड.
चालेल. नाही नाही नाही, अवघड.
तर माणुसकीचं नातं विसरलेल्या वसुधा फड मॅडम आमच्या धाराशिव शहराला लाभलेल्या आहेत. प्रत्येक रोड उखडून गेला, माणसांचे मनखे खराब व्हायले, आजारी पडायले माणसं.
दोन ऍडमिट झाले इथं पडून.
दोन माणसं ऍडमिट झाले म्हणून सांगतायत. शहरामध्ये कित्येक माणसं खड्ड्यामध्ये पडून दवाखान्यात ऍडमिट आहेत. ही परिस्थिती वसुधा फड मॅडमला समजणं खूप गरजेचं आहे. ती खऱ्या जर अधिकारी असत्यात, सर्वसामान्य माणसासाठी काम करत असत्याल तर प्रामाणिक त्यांनी पगारी घ्याव्या, नसेल तर काम न करता पगारी घेण्यासाठी वसुधा फड मॅडम धाराशिव नगरपालिकेमध्ये का राहतात? महाराष्ट्र सरकारने याचा विचार करावा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विचार करावा, नगर विकास मंत्र्यांनी विचार करावा आणि असे निष्क्रिय अधिकारी निलंबित करून टाकावे, काढून टाकावे, बदलीचं सोडावं, कायमस्वरूपी निलंबित केलं पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेची आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला विनंती आहे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची वारंवार विनंती आहे, तुम्ही अशा निष्क्रिय अधिकाऱ्याला तात्काळ बदली करून पाठवा. शहर संपुष्टात आलं, शहर ही भकास झालंय, स्मशानभूमीसारखं शहर दिसायलंय, खड्ड्यानं सगळं बर्बाद झालेलं आहे शहर. वेगवेगळे पक्ष सुद्धा आंदोलन करायले, सामाजिक संघटना आंदोलन करायले. मी खडतर प्रवासच्या वतीनं तेरा जून पासून आज अठरा जून पर्यंत सातत्याने उस्मानाबाद शहरातले मरकस मस्जिद दाखवली, जिजाऊ चौक दाखवला, बाबासाहेब आंबेडकर चौक दाखवला, शिवाजी महाराज चौक दाखवला, नगरपालिकेच्या पुढचे खड्डे दाखवले, तिथलेच म्हणजे नाकावरचा शेंबूड ओठावर आणून ठेवणारी महिला आहे, तिथलं सुद्धा खराब काम होतं. सांजा रोड दाखवला, सार्वजनिक बांधकाम विभाग दाखवलं, धाराशिव मर्दानी कमान दाखवली. सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम चालू झालं पण नगरपालिकेचं काम बंद झालं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे बाळासाहेब थोरात आणि स्वतः एस के चव्हाण साहेब यांनी जातीनं लक्ष घालून हे दोन्ही पण रोड चांगल्या पद्धतीने बनवले, त्यांच्या हद्दीतले, त्यांच्या आवाक्यातले. पण वसुधा फड मॅडमच्या अंतर्गत येणारे शहरातले रोड बिलकुल सुद्धा चांगले झालेले नाहीत. खड्डे मुक्त कधी होतील याच्याकडे अपेक्षा पूर्ण शहराची आहे. आज आपण माणिक चौक ते जिजाऊ नगरपर्यंत हा भाग इकडला जो आहे हा भाग शाहू नगरला जातो. हा रोड हा जिजाऊ नगरला, आणि जिजाऊ नगर पार झालं की शाहू नगर, हा रेल्वे लाईन शाहू नगर, जिजाऊ नगर, माणिक चौक हे हे नदी आहे. ही नदी कोणती आहे? भोगावती नदी आहे. ही भोगावती नदीचा पूल, या पुलाचा एस्टिमेट निघालेला आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे आणि ही वर्क ऑर्डर पंच्याऐंशी लाख रुपयाची आहे. एवढी मोठी ऑर्डर रक्कम निघाली असताना सुद्धा या पुलाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी साहेब आणि नगरपालिकेच्या शिवो वसुधा फड मॅडम या ठिकाणी पाहणी सुद्धा करून गेलेले आहे. हा नदीचा जो पूल आहे तो पूल कुणी अडवला, का अडवला, हा भाग बाजूला ठेवूया. पण ज्यावेळेस वर्क ऑर्डर निघती त्यावेळेस कलेक्टरचे शिवोचे आदेश मिळाल्याशिवाय, त्यांच्या सह्या झाल्याशिवाय हे वर्क ऑर्डर होत नाही. ज्याने कुणी अडवली हे हे पूल ज्याने कुणी अडवलाय त्यांचं म्हणणं काय, त्यांना विश्वासात घेऊन ही जागा अधिग्रहण करून हे ताबडतोब जर पूल तयार झाला गेला तर बार्शी नाक्यापर्यंतचे हे सगळे रहदारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी केली जाईल. पण प्रत्येक गोष्टीमध्ये आडफाटे, प्रत्येक गोष्टीमध्ये आडख आडफाटे. उस्मानाबाद शहर उस्मानाबाद शहर प्रगती पथावर नेण्यासाठी या सीओनं स्वतःहून लक्ष दिलं पाहिजे, जिल्हाधिकारी लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच वेळेस धाराशिव शहराची प्रगती होत असते. जगदीश पाटलाने या धाराशिवसाठी आणले अशा पद्धतीचे बोर्ड लावले होते. ती बोर्ड खरेच निधी आणण्यासाठी होते का? निधी आणलाय का? आणि जर आणलाय तर हे काम का रखडले जाते? यात हाच प्रश्न जनता सीओ मॅडमला आणि जिल्हाधिकारी साहेबांना गळ घालत आहे आणि सीओ मॅडमला विचारत आहे की हा विकास का थांबला जातो? हा विकास आता इकडला रोड आपण दाखवूया. हा रोड माणिक चौकापर्यंत जातो.
हा माणिक चौकापर्यंत रोड जातो, हेही काम मंजूर झालेलं आहे. हाही रोड बांधकाम करण्यासाठी त्याचे ऑर्डर निघाल्यात नाही निघाल्यात हा भाग निराळा पण मंजूर झालेला आहे. हे पण चांगल्या पद्धतीने रोड जर झाला गेला तर माणिक चौकापर्यंत हा रोड जॉईंट होईल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रगती धाराशिव शहरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. महत्वाचा या नदीवरचा भोगावती नदीवरचा पूल तयार होणं गरजेचं आहे आणि जिजाऊ नगरला ही जोडून शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव जिजाऊ, त्या जिजाऊ नगराला प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मी तर म्हणेन ज्या ज्या ठिकाणी जिजाऊचे नावं आहेत, ज्या ज्या ठिकाणी शिवरायाचे आहेत, अण्णाभाऊचे आहेत, बाबासाहेबांचे आहेत, हे नावं ज्या ज्या एरियाला दिलेत त्या एरियाचा अपमान तरी करू नका अशी जनतेची मागणी आहे. कारण तुम्ही तुमच्या घरचे पैसे देत नाहीत, महाराष्ट्र सरकारने दिलेले पैसे तुम्ही वापरणं गरजेचं आहे, ती वापरत नाहीत. म्हणून कर टॅक्स भरणाऱ्या धाराशिव शहरातल्या प्रत्येक नागरिकाची एक इच्छा आहे, आम्ही जे सांगल ते काम करा, कारण तुम्ही आमच्यासाठी आहेत, आमच्यासाठी नोकरी करतात, आम्हाला सोयी सवलती देण्यासाठी तुम्ही काम करतात. जर तुमच्यानं काम होत नसेल तर मी तर म्हणेन वसुधा फड मॅडमला सारखं म्हणतो की तुम्ही शहर सोडून जावा, बदली करून जावा, आपल्यानं कामं होत नाहीत, निस्त्या पगारी घेण्यासाठी तुम्ही बसू नका. उद्ध्वस्त झाले उस्मानाबाद शहर, धाराशिव शहर उद्ध्वस्त झाले, प्रत्येक रोड उखडून गेलाय, प्रत्येक कामं रखडलेले आहेत. हे कामं रखडत असतील तर तुम्ही निष्क्रिय अधिकारी आहात. अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ उस्मानाबाद शहरातून, धाराशिव जिल्ह्यातून बदली करून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पाठवावं अशीच मागणी सर्वसामान्य जनतेची आहे. तर बघूया हे रखडलेले काम वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या सीईओ करतील का ते येणाऱ्या काळात पाहूया. मी खडतर प्रवास प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.